दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
विश्वचैतन्य परमपूज्य श्री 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 सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांच्या अधिपत्याखाली शासनाच्या नियमानुसार अत्यंत साध्या पद्धतीने दत्त जयंती सोहळा पार पडणार आहे. प्रथम दिवस रविवार दिनांक 27 डिसेंबर 2020 रोजी 200 कोटी शिवदत्त नामयज्ञ 20वा वर्धापन दिन सोहळा. द्वितीय दिवस सोमवार दिनांक 28 डिसेंबर 2020 रोजी दत्त जन्म सोहळा सायंकाळी 7 वाजून 3 मिनिटांनी संपन्न होणार आहे. तृतीय दिवस मंगळवार दिनांक 29 डिसेंबर 2020 दत्त जयंती सोहळा. भाविकांना आवाहन करण्यात येत आहे की कोरोनाच्या संसर्गामुळे या वर्षाचा दत्त जयंती सोहळा अत्यंत साध्या पद्धतीने शिष्यांच्या व ग्रामस्थांच्या सहकार्याने पार पडणार आहे. या सर्व कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आपणाला घरी राहूनच पाहता येईल. तरी आपण श्री क्षेत्र नारायणपूर येथे येऊ नये ही नम्र विनंती. या तीनही दिवसाचे थेट प्रक्षेपण www.shridattadham.com, www.facebook.com/shrikshetra.narayanpur, www.youtube.com/c/shrikshetra Narayanpur या तीनही लिंकवरून श्री क्षेत्र नारायणपूर देवस्थान दत्त जयंती सोहळ्याचा आनंद आपणास घरबसल्या घेता येईल. शासनाच्या नियमानुसार सध्या आपण मंदिरामध्ये न येता ऑनलाईन दत्त जयंती सोहळ्यामध्ये सहभागी होऊन मंदिरातील व्यवस्थापनेला व ग्रामस्थांना सहकार्य करावे ही नम्र विनंती.
आपले नम्र श्री दत्त सेवेकरी मंडळ, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
दिगंबरा दिगंबरा.